गडद रात्र, हजारो पायऱ्या आणि मनात एकच ध्यास, गिरनारच्या दत्त महाराजांच्या शिखरावर पहाटेच्या पहिल्या आरतीपर्यंत पोचायचं. त्या मध्यरात्री 10,000 पायऱ्या सर करताना प्रत्येक क्षणी आम्हाला एक नवा अनुभव जाणवत होता. अशा प्रकारे मी रात्री चालत राहिलो. त्या अंधाराच्या पलीकडे काहीतरी दिव्य आमची वाट पाहत होतं. मन नाही मानत महाराज, आता एवढं आलोय आणि शेवटच्या पावलावर समोर जे दिसलं ते माझ्या आयुष्यातील सर्वात पवित्र आणि भावनिक क्षण होता. त्या क्षणाची मी कित्येक दिवस वाट पाहत होतो, तो प्रत्यक्षात माझ्या डोळ्यासमोर खरा येताना दिसत होता. त्या क्षणापर्यंतचा प्रवास चला आपण लगेच सुरू करूया. मुंबई ते थेट गिरनारचा गुरुशिखर पर्वताचा हा दिव्य प्रवास. नमस्कार मित्रांनो, मी प्रसाद, तुमचा Prasad chi bhatkanti माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे स्वागत करतो. आजचा ब्लॉग माझ्या आयुष्यातील सर्वात पवित्र आणि भावनिक अनुभवांपैकी एक आहे. मी चाललो आहे गुजरात येथील जुनागड येथे गिरनार पर्वतावर, जिथे श्री गुरुदत्त महाराजांनी तब्बल 12,000 वर्षे कठोर तपस्या केली. हे फक्त एक तीर्थस्थान नाही, हे दत्तांचे घर आहे आणि आमच्यासारख्या भक्तांसाठी पृथ्वीवरील स्वर्ग. या पवित्र भूमीत माझ्या आयुष्यातील गिरनारवरची पहाटेची पहिली आरती, पहिले दर्शन, पहिले पाऊल आणि पहिले आशीर्वाद घेण्यासाठी मी माझ्या मित्रांसोबत मध्यरात्री गिरनार सर करण्याचा
नमस्कार मित्रांनो, आता तो फायनली क्षण आलेला आहे. आम्ही आता गिरनारच्या 10,000 पायऱ्यांचा प्रवास करणार आहोत. 10,000 पायऱ्या सर करणार आहोत. मी आणि माझे हे मित्र आम्ही गिरनार चढायला आता सुरुवात केली आहे. आता रात्रीचे साधारणतः 10:45 वाजता वाजलेले आहेत. आता आम्ही किती वाजता वर पोहोचतो ते तुम्हाला सांगतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. अवधूत चिंतन श्री गुरुदेव. इथे एक दत्तगुरूंचं मंदिर आहे, हे दुसरं मंदिर आहे. त्याच्यानंतर हा गिरनारला जाण्याचा मार्ग आहे. गिरनारला जाण्यासाठी दोन मार्ग आहेत. माझ्या डावीकडे बघताय तो हा रोपवेचा मार्ग आहे आणि हा जो उजवीकडे आहे तो आपला पायरी मार्गाचा रस्ता आहे 10,000 पायऱ्यांचा. आम्ही 10,000 पायऱ्यांचा रस्ता निवडलेला आहे. रोपवेचा टायमिंग सकाळी 8 ते संध्याकाळी 5 पर्यंत आहे.
रस्त्यातच एक अकरामुखी मारुतीस्वारींचं मंदिर आहे. मंदिरातली मूर्ती अप्रतिम आहे. तिथे काट्या पण भेटतात. काट्यांची प्राईज 20 रुपये आहे, पण डिपॉझिट म्हणून ते 50 रुपये घेतात टोटल. आपण काठी त्यांना रिटर्न केल्यावर ते 30 रुपये आपल्याला रिटर्न देतात. इकडे एक हनुमान मंदिर पण आहे. इकडे अशी प्रथा आहे की गिरनार 10,000 पायऱ्यांच्या आधी इथे येऊन दर्शन घेणे आणि इथे नारळ फोडणे ही एक प्रथा आहे इकडे. मी आणि माझे मित्र आता आम्ही गिरनारच्या प्रवेशद्वाराजवळ पोहोचलेलो आहे, जिकडून 10,000 पायऱ्या चढायला सुरुवात होते. प्रवेशद्वार आहे, इथे बॅगा वगैरे चेक होतात आपल्या आणि विशेषतः इथे प्लास्टिकच्या बॉटल्स बिटल्स सगळं मनाई आहे इथे सगळं आणण्यासाठी, इथे चालत नाही सगळं. पहिल्या पायरीवर हनुमानाचं मंदिर आहे, स्वामी समर्थ, त्याच्यानंतर नरसिंह स्वामी, एकमुखी दत्तगुरू आणि दत्तगुरूंचं पण स्थान आहे इथे. करत आहोत आम्ही 10,000 पायऱ्यांचा टप्पा गाठण्यासाठी हनुमान मंदिर आणि आतमध्येच सांगितल्याप्रमाणे स्वामी समर्थांचं पण मंदिर आहे. पाठी बघितल्याप्रमाणे स्वामी समर्थ, नरसिंह सरस्वती स्वामी, एकमुखी दत्तगुरू, श्रीपाद श्रीवल्लभ आणि दत्तगुरूंचे पण एक स्थान आहे इकडे. चिंतन श्री गुरुदेव दत्त. दत्तगुरूंचं मंदिर आहे. हे कालिका मातेचं मंदिर आहे आणि हे दत्तगुरूंचं मंदिर आहे. आणि ह्या गिरनारच्या 10,000 पायऱ्यांचा सहवास. हनुमान स्वामींचं पण इथे देऊळ आहे.
गणपती स्वारींचं पण देऊळ आहे इथे. दास्य भक्तीचं प्रतीक आहे म्हणून त्यांची गदा त्यांचं स्थान पायाच्या इथे आहे त्यांची. ते पण कालिका मातेचं स्थान आहे. इथे एक त्रिशूल पण आहे. मोरया. इथे गणपती बाप्पा आहेत. त्यामध्ये एक मारुती स्वारींचं मंदिर आहे. इकडे देवी आहेत, गणपती बाप्पा आहेत. परिसर बघा, शांत परिसर वाटतो असा, सगळीकडे शांतता. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. सुरुवात आम्ही नारळ फोडून केलेली आहे. बाजूलाच हनुमानाचं मंदिर आणि स्वामी समर्थांचं मंदिर आहे. आणि आता आम्ही 150 पायऱ्यावर आलेलो आहे. 150 पायऱ्यापर्यंत आलेले आहे. 150 पायऱ्या आमच्या झालेल्या आहेत.
अंबे माते की
जय. कंडधुनी. 1100 पायऱ्या आमचा प्रवास झालेला आहे आणि आम्हाला सुंदर असं एक मंदिर दिसलेलं आहे, शंकर मंदिर. शंकर महाराज, शंकर महाराज हे स्वामी समर्थांचे शिष्य आणि शंकराचे अवतार. जय जय शंकर, नमामि शंकर शिवशंकर शंभो. 2500 पायऱ्या चढल्यानंतरचा हा दृश्य डोळ्यात टिपण्यासारखं दृश्य आहे. पण अजून 7500 बाकी आहेत गुरूंची भेट घेण्यासाठी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नवनाथ परंपरेतील एक गोरक्षनाथ यांचे इथे मंदिर आहे. आपण ते मंदिर बघूया आता. नवनाथ गोरक्षनाथ यांचं गोरक्षनाथ. ओम श्री गोरक्षनाथ नमः. आदेश आदेश आदेश.
गोरक्षनाथ. 1100 पायऱ्या कंप्लीट झालेल्या आहे. अजून 900 पायऱ्या चढल्याच्यानंतर जैन मंदिर आहे. त्यानंतर 1900 पायऱ्या चढल्यानंतर अंबाजी मातेचं मंदिर आणि त्याच्यानंतर 6899 पायऱ्या चढल्यानंतर दत्तात्रय गुरु शिखर आहे. आपण आता 5000 स्टेप पूर्ण केलेले आहेत. समोर अंबाजी मातेचं मंदिर आहे. 5000 स्टेप पूर्ण झाले, 5000 स्टेप बाकी आहेत अजून. हा जो रस्ता आहे तो रोपवेला जाण्यासाठी आहे, पण इथे बंद आहे. रोपवे आहे तिकडे. ते उजेड दिसतो तो रोपवे आहे. हे अंबाजी मातेचं मंदिर आहे. आपण पोचलेलो आहे गोरक्षनाथ यांच्या दुसऱ्या डोंगरावर. फक्त काही क्षण बाकी आहे दत्तगुरूंच्या गुरुशिखरावर पोचण्यासाठी. तुम्हाला मी व्ह्यू दाखवतो गोरक्षनाथ यांकडे. गोरक्षनाथ अखंड धुनी.
चढाई सुरू केली. जंगल शांत, हवा थंड होती, पण आमचे एकच लक्ष आणि एकच ध्यास होता, दत्तगुरूंचे गुरुशिखर. कसं आहे की चढाई करताना शारीरिक आणि मानसिक ताकद ही महत्त्वाची आहे, पण त्याला अध्यात्माची पण जोड हवी हे तेवढेच खरं आहे. माझ्या या अनुभवामध्ये सुमारे 3800 पायऱ्यांपर्यंत शारीरिक ताकद होती, पण अचानक माझ्या शारीरिक ताकदीने जणू काही माझी साथच सोडली. मग मी 5 मिनिटे विश्रांती घेतली आणि परत चढाई करण्यास सुरू केली, पण 4200 पायऱ्यांपर्यंत येऊन पोचलो. त्यानंतर माझ्या मनात असे विचार चालू होते की मी दत्तगुरूंच्या गुरुशिखरापर्यंत पोचणार की नाही, ही माझ्या मनात शंका येऊ लागली. पण जिथे अध्यात्माची जोड असते तिकडे शंकेला स्थान नसते. त्यानंतर मी परत चढाई करायला सुरुवात केली. त्यानंतर आम्ही अंबे मातेच्या शिखरापर्यंत येऊन पोचलो. अंबे मातेच्या शिखरानंतर थोड्याच वेळात आम्ही गोरक्षनाथ यांच्या शिखरापर्यंत पोचलो. गोरक्षनाथ यांच्या शिखरावर जेव्हा पोचलो त्यानंतर आम्हाला असं काही दिसले ते चमत्कारपेक्षा कमी नाही.
आता 4 वाजलेले आहेत आणि आपण गिरनारवर पोहोचलेलो आहे दत्तात्रयांच्या मंदिराच्या इथे. 10,000 पायऱ्यांचा पल्ला थोडासा त्रासदायक जाणवला, पण दत्तगुरूंच्या कृपेने तो गुरुशिखर आम्ही गाठलेला आहे सक्सेसफुली. हा पाठचा व्ह्यू आहे गुरुशिखरचा.
समोरच्या गुरुशिखरावर श्री दत्तगुरूंच्या मंदिरात असणारी अद्भुत रोषणाई बघून मनी एक ध्यास राहिला होता. दत्तगुरूंच्या चरणी पोहोचून दत्त यांचे दर्शन घेऊन पहाटेची पहिली आरती भेटावी, ते दत्तगुरूंमुळे शक्य झाले. आणि त्यानंतर गिरनारवरून पाहिलेला तो सूर्योदय आणि ती धुक्याची चादर काही खास होती. 2026मध्ये ती गोष्ट माझ्या आठवणीतच कायमस्वरूपी घर बनून राहिली. ती म्हणजे गिरनार यात्रा आणि गिरनारवरचे दत्तगुरूंचे अध्यात्म.
गिरनार पर्वताचं आपण दर्शन घेतलेलं आहे आता आणि समोर धुक्यांची चादर आलेली आहे. धुक्यांची चादर पूर्ण सर्वीकडे धुक्यांची चादर आणि वरती हे गिरनार. आणि आम्ही
गर्दी बघ, मंदिर खूप वरती आहे. ते पांढरं दिसतंय का तुला काय? ते मंदिर आहे.
ही धुक्यांची चादर, सर्वीकडे धुकं झाड आहे. हा फॉग, अजून सूर्य येत नाही, सूर्य लपाछुपी खेळतोय. आणि ती कमानी, एक रस्ता गिरनार पर्वतावर आला, दुसरा रस्ता कमंडलूकडे जाणार आहे. आपण आता तिथे जाणार आहोत कमंडलूकडे. गेट आहे, एक रस्ता गिरनार पर्वतावर गेला, दुसरा कमंडलूवर जाणार आहे. गिरनारवरून सूर्योदय, मला मी सूर्योदय दाखवतो. गिरनार आणि हे धुकं सुंदर असं ते स्वर्गात आल्यासारखं 10,000 पावलं चालू आहे. आम्ही हा गिरनार आणि हे गोरक्षनाथांचं मंदिर.
इकडे बघा फक्त एकदा, परत तिकडे बघा हळूहळू.
हे गोरक्षनाथांचं मंदिर आहे. हे आपले गोरक्षनाथ आहेत. आणि आज समोर दिसतो तो सुंदर असा गिरनार आहे, गिरनार. समोर दिसतंय ते अंबामाताचं मंदिर आहे.
चलो एक बाजू.
आणि ह्या साईडला पूर्ण धुका आहे. स्वर्गाचा प्रवेशद्वार आहे. इथून डायरेक्ट गिरनार पर्वत दिसतं. रोपवेवरनं आल्याच्या नंतर इथेच पूर्ण तुम्हाला दिसेल. ५,००० पायऱ्या जिथे अंबामातेचं मंदिर आहे तिथूनच रोपवे संपतो तिथपर्यंत आणि तिथे हा व्ह्यू दिसतो. हे आता माझ्या खाली दिसतंय ते पूर्ण मंदिर आहे, ते जैन मंदिर आहे. नेमिनाथांची समाधी पण आहे तिथे. असा सुंदर असा परिसर दिसतो जैन मंदिरचा. म्हणून मी जवळून दाखवतो जैन मंदिर कसं आहे ते. सर्व जैन मंदिर आहे तिथे सगळे. गिरनारची रोपवे बघा, ज्यांना चढायला नाही होत पायऱ्या त्यांनी रोपवेचा वापर करावा. रोपवे बघा, रोपवेचा सीन आणि नेमिनाथ मंदिर. अशा प्रकारे आम्ही गिरनार पर्वत 10,000 पायऱ्या सक्सेसफुलरित्या सर करून उतरलेलो आहे. थोडासा त्रास झाला पण अध्यात्माने साथ नाही सोडली. पाठीशी श्री दत्तगुरू होते, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही आला. आमचा प्रवास उत्तम झाला. आता आम्ही जुनागड स्टेशनला जाऊन परत मुंबईला येणार आहे.